नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण तूर काढली शेतकरी मित्रांनो, तुम्ही काढली का नक्की कमेंट करून सांगा. आणि काय भाव आहे तुमच्या तुरी काढणीचा, म्हणजे हळंब्याचा, काय वीस रुपये पेटी आहे का पंधरा रुपये पेटी आहे, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आपण तुरी तर काढल्याच आहे, तर बघा मशीनमध्ये तुम्हाला दिसत असेल तुरी गिरी सब काढून लावली आहे, मशीन आली आहे आणि काढायलाही सुरुवात झाली. आणि तूर चांगली निघाली आपली, व्यवस्थित निघाली बघा, वॉश निघाली तूर, काही काडी कचरा नाही, काही नाही. तर अशा रीतीने आपण तूर काढली शेतकरी मित्रांनो. पूर्ण आपली जे पेटी होती ना शेतकरी मित्रांनो, या ह्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, भोवरी दिसत असेल, हे पूर्ण पेट्या होत्या, चौऱ्याण्णव पेट्या होत्या. चौऱ्याण्णव पेट्याले आपल्याला तूर बघा, चौऱ्याण्णव पेट्याले तूर आपली झाली आहे, आठ कट्टे तूर निघाली, आठ कट्टे तूर निघाली, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे दोन अर्धे अर्धे आठ, अशी आठ कट्टे तूर निघाली शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला किती झाली शेतकरी मित्रांनो तूर? ज्या शेतकरी मित्रांची तूर Soyabin मधली असेल, दोन ताशी असेल, सिंगल तास असेल, तर खास करून पराठीची ज्याची तूर आहे शेतकऱ्यांची किती झाली शेतकरी मित्रांनो तूर, नक्की कमेंटमध्ये करून सांगा. कारण की यावर्षी कसं झालं, धुवारी गेलेली होती बघा, धुवारी अशी गेली, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, धुवारी या पद्धतीची गेली होती, म्हणजे पूर्ण वाहिलेली होती तूर, तरी पण आपल्याला तूर आठ कट्टे तूर झाली नाही, तूर कमी झाली. म्हणजे तुरीचं उत्पादन म्हणजे कसं आहे, फार कमी आहे आणि कोणाला जास्त तर कोणाला कमी, म्हणजे कसं ज्या भागात धुवारी गेली असेल त्या भागात तर तुरी कमी पिक कमीच पिकल्या, म्हणजे उताराच नाही आहे, फार कमी आहे तूर. आणि आपली तर पराठीमधलीच तूर होती, पूर्ण वाहिली होती, म्हणजे कसं निघालीच नव्हती, पेरणीतच बरोबर नव्हती, डोबली होती तूर, अशा पद्धतीचं आहे. आणि यंदा काही उत्पादन काही आपल्याला बरोबर झालं नाही. का नाही झालं, कापूस तर पिकलाच नाही. कापूस पहिलेच माझा व्हिडिओ आहे आपल्या माती आपले लोक या चॅनलवर, तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. कॉटन सहा पाच नऊ राशी पूर्ण झोकली होती, एक साईड पूर्ण मालावस्थेत झोकली होती आणि तिले उभी करणं शक्य नव्हती, कारण की दलदल होती, माल होता, तिले जर उभी केली असती तर झालं होतं, तिचं कामच झालं होतं, पूर्ण उपावली असती. त्या कारणानं आपण तशीच ठेवली कापूस, नाही का. तर अशी तूर झाली आपल्याले बघा. तर तुमच्या इकडं काय एकर सोंगणी तुरीचे भाव आहे नक्की कमेंट करून सांगा, आणि काय पेटी काढण्याची काय भाव आहे हे पण सांगा शेतकरी मित्रांनो. तर आता घरी जायचा वेळ आला, तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद.